परवाच माझ्या एका मैत्रिणीचा सकाळी लवकर मला फोन आला. एकदम घाबरलेली होती ती. तिला विचारलं काय झालं, तर म्हणाली की मला काहीतरी खूप हॉरिबल स्वप्न पडली, भूतांची वगैरे. त्याच्या आदल्या दिवशी रात्री ती तिच्या ऑफिसच्या एका ग्रुपसोबत हॉरर फिल्म बघायला गेली होती. तिच्या मनात नसताना सुद्धा, तिला भीती वाटत असताना सुद्धा, ती जर त्यांना नाही म्हणली असती तर ती तिला झालेला हा मानसिक त्रास कदाचित थांबवू शकली असती. नमस्कार, माझं नाव आहे Dr. Tejaswini Kulkarni आणि मनस्वास्थ्य आणि हेल्दी पॉझिटिव्हिटी यांच्याविषयी गप्पा मारायला आपण आज भेटलो आहोत. आजचा आपला विषय आहे सकारात्मक नकार, म्हणजे सेईंग नो. नाही म्हणण्याला खरं तर आपण एका डार्क चष्म्यातून बघतो. नाही म्हणणं हे थोडंसं वाईट समजलं जातं, किंवा मी कोणाला नाही म्हणले तर ते माझ्याबद्दल काय विचार करतील, किंवा मी त्यांना नाही आवडणार का, किंवा मला ते ॲक्सेप्ट नाही करणार का, असा काहीतरी विचार येतो. किंवा अनेकदा आपण कल्चरलीसुद्धा कोणाला नाही म्हणू नये अशा प्रकारच्या काहीतरी विचारांमधनं सगळे जनरली लोकांना नाही म्हणायला टाळतो. पण खरंच आपल्या मानसिक आरोग्यासाठी ते योग्य आहे का, ते आपल्यासाठी हेल्दी आहे का, याचा विचार आपण करायला हवा. तुमच्याकडून होतं का कधी असं की तुम्ही मनात नसताना सुद्धा किंवा इच्छा नसताना सुद्धा कुणाला तरी हो म्हणून जाता? मनात तर ती गोष्ट करण्याची इच्छा नसते, पण माहीत नाही का, पण आपल्याला हो म्हणावंच लागतं. पण त्याचा खरं तर मानसिक स्वास्थ्याशी काय संबंध आहे? मगाशच्या एका छोट्याशा उदाहरणात तर आपण पाहिलंच, आपल्या मनात नसताना जर आपण होकार दिला किंवा आपली नकार देण्याची इच्छा असताना जबरदस्तीनं कुठल्या तरी कंपल्शनमधनं आपण कोणाला होकार दिला तर आपली मानसिक ऊर्जा खूप खर्च होते. त्याचे परिणाम आपल्याला आपल्या मनशांतीवरती सुद्धा दिसू शकतात. आणि हे जर आपल्याकडनं सतत होत असेल तर मात्र याचा मानसिक आरोग्यावरतीही वाईट परिणाम होऊ शकतो. काय कारण असेल त्याचं? तुम्ही आठवून पहा. तुम्ही कधी असं तुमच्या मनात नसताना एखादी गोष्ट करायला तयार झालाय का? कुठल्या तरी नावडत्या व्यक्तींसोबत असेल किंवा फारशा इंटरेस्टिंग नसलेल्या व्यक्तींसोबत बाहेर गेलाय का? किती एक्झॉस्टिंग होतं ते नंतर. सुरुवातीला कदाचित थोडा काळ चांगलं वाटत असेल, पण काही काळानंतर त्या व्यक्तींशी बोलत राहणं किंवा आपण ते एन्जॉय करतोय असं दाखवत राहणं हे आपल्या मनावरती ॲक्च्युली आपली मनाची ऊर्जा खर्च करतं आणि आपल्याला मेंटल एक्झॉशनचा अनुभव तिथे येऊ शकतो. हे सतत होत राहिलं तर त्याचे मनावर अजून वाईट परिणाम होतात. आपला आत्मविश्वास कमी होतो, आपला वेळ तर वाया जातोच, मानसिक ऊर्जा खर्ची पडते, ताण वाढतो आणि जर हे जास्त वाढलं तर अँझायटी, डिप्रेशन यांसारखे पण आजार निर्माण होऊ शकतात.
वरून हे जर तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी किंवा नात्यांमध्ये होत असेल तर तुम्ही कधीच नाही न म्हणल्यानं किंवा खूप रेअरली नाही म्हणल्यानं तुम्हाला गृहीत धरलं जाऊ शकतं. तुमच्या नात्यांमधला समतोल बिघडू शकतो आणि नात्यांमधला समतोल बिघडल्यानं पुन्हा एक प्रकारचं फ्रस्ट्रेशन किंवा एक्झॉशन येण्याची शक्यता असते. त्यामुळे गरज असेल तिथे नाही म्हणणं हे आवश्यक आहे. याचा अर्थ फक्त स्वतःची मनमानीच करायची आणि कधीच कुणाला हो म्हणायचं नाही असं होत नाही. जिथे गरज आहे तिथे अर्थातच आपण आपली इच्छा नसताना सुद्धा होकार देऊ शकतो. उदाहरणार्थ तुमच्या जवळच्या नात्यांमध्ये असेल, महत्त्वाच्या नात्यांमध्ये असेल, ते नातं जोपासण्यासाठी किंवा एखाद्या अवघड प्रसंगामधनं ते नातं जात असताना ॲडजस्टमेंटच्या कारणासाठी म्हणून आपण नक्कीच आपल्या इच्छेविरुद्ध एखादा होकार देऊ शकतो. तसंच कामाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही दीर्घकालीन प्रगतीचा विचार करून तुमच्या न आवडतीचं एखादं काम करायला सुद्धा कधीतरी होकार देऊ शकता. अशी संधी तुम्हाला कधीतरी अगोदर आली असेलच किंवा कदाचित पुढेही येईल. पण जिथे आपली प्रगती किंवा आनंद किंवा नाती अशा आपल्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी पणाला लागलेल्या आहेत किंवा त्यातून त्यांचा काहीतरी फायदा होणार आहे, अशा ठिकाणी आपण सुज्ञतेनं होकार नक्की देऊ शकतो. मग होकार देणं नेमकं टाळायचं कुठे? त्याचं उत्तर आहे जिथे तुमचा वेळ, पैसा, ऊर्जा आणि मनस्वास्थ्य हे विनाकारण खर्ची पडतंय, तुम्ही एक्झॉस्ट होताय आणि त्यातून तुम्हाला स्वतःला सुद्धा वेळ द्यायला उरत नाहीये, अशा ठिकाणी मात्र तुम्ही होकार तुमचे टाळू शकता आणि सकारात्मक असा नकार तिकडे नक्की देऊ शकता. ही नाही म्हणण्याची एक प्रकारे मानसिक सवयच आपल्याला स्वतःला आता लावायची आहे, कारण एकदा नाही म्हणून ह्याचा उपयोग होणार नाहीये. आपल्याला रोजच्या आयुष्यामध्ये आपण कुठे अनावश्यक होकार देतो आहोत, कुठे नकार देणं गरजेचं आहे हे शोधायला हवं. त्यासाठी अर्थातच पहिला टप्पा आहे आत्मनिरीक्षण. आपण कुठे अनावश्यक होकार देतोय ते शोधूयात. ऑब्झर्व करून बघा कोणाकोणाला तुम्ही सतत हो म्हणता आणि कुठल्या कुठल्या ठिकाणी हो म्हणल्यानं तुम्ही खरं तर एक्झॉस्ट होताय किंवा तुम्हाला ते आवडत नाहीये. तुमच्या शेजाऱ्यांना असेल, कुठल्या मित्रमैत्रिणींना असेल, ऑफिसमधल्या कलिग्जना असेल, कधीतरी बॉसना सुद्धा असू शकेल, घरातल्या नातेवाईकांना असेल, अगदी पालकांना किंवा मुलांना सुद्धा असेल. कुठे आपल्याकडनं अनावश्यक होकार जात आहेत हे आपल्याला शोधायला हवं. एकदा का आपल्याला हे सापडलं की आपल्याकडून अनावश्यक होकार कुठे जात आहेत, त्याच्यानंतर स्वतःला हा प्रश्न विचारणं आवश्यक आहे की मी इथे होकार का देते आहे किंवा देतो आहे. रादर असा प्रश्न आपण विचारून पाहूयात की मी इथे नकार का देऊ शकत नाहीये, तो नकाराला मी का घाबरते आहे किंवा तो नकार न देण्यामागची काय कारणं आहेत. माझ्या मनात असे काही विचार आहेत का की नकार दिल्यानं मी वाईट होईन, असं काही मला वाटतंय का की मी नकार दिला तर माझं या व्यक्तीशी असलेलं नातं खराब होईल, का अजून काही त्याची कारणं तुम्हाला सापडत आहेत? ती शोधून पाहूयात. खरं तर आपण लहानपणापासून असं शिकत आलो आहोत की मदत करणं, गरजूंना गरजेच्या वेळी मदतीचा हात देणं ही एक चांगली गोष्ट आहे. अर्थातच हो म्हणणं त्यांना ही एक चांगली गोष्ट आहे. पण स्वतःचं नुकसान करून इतरांची मदत करणं हे किती लॉजिकल वाटतं तुम्हाला? जिथे स्वतःचं नुकसान होत असेल अशा वेळी आपण स्वतःकडे अगोदर लक्ष द्यायला हवं, स्वतःच्या गरजांकडे अगोदर लक्ष द्यायला हवं आणि स्वतःची मदत करायला हवी. पण अनेकांच्या बाबतीमध्ये या गैरसमजामुळे इतरांना नाही म्हणणं खूप अवघड होऊन बसतं. अनेक गैरसमज असेही असू शकतात की मोठ्यांना नाही म्हणायचं नसतं किंवा वरिष्ठांना किंवा बॉसला कसं नाही म्हणू मी, अशा प्रकारच्या गैरसमजातून सुद्धा अनेक जण नाही म्हणणं टाळतात. तसंच काहींना असं वाटतं की मी नाही म्हणलं म्हणजे मी व्यक्ती म्हणून वाईट ठरतो किंवा ठरते, किंवा मी नाही म्हणलं म्हणजे मी उद्धट आहे, किंवा जर मी नाही म्हणलं किंवा वारंवार नाही म्हणलं तर मी शिष्ट आहे किंवा गर्विष्ठ आहे, अशी काहीतरी प्रतिमा माझी माझ्या प्रियजनांमध्ये होईल. अशा अनेक कारणांमुळे आपण नाही म्हणणं टाळतो. पण थोडासा रॅशनल विचार करून, विवेकनिष्ठ विचार करून आपण या कारणांना मागे सोडू शकतो. मग आता ही सकारात्मक नकार देण्याची सवय कशी लावायची? त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला स्वतःला हे समजावून देणं आवश्यक आहे, त्याची वारंवार आठवण करून देत राहणं आवश्यक आहे की नकार देणं ओके आहे, ते अलाउड आहे, त्याच्यात काही चूक किंवा वाईट नाही, तो एक नैसर्गिक भाग आहे. तुम्हाला आजपर्यंत किती जणांनी नाही म्हणलंय? अनेकांनी नाही म्हणलं असेल. त्याचं वाईट आपल्याला तात्कालिक वाटतं नक्कीच, पण त्याचे परमनंट परिणाम आपल्या आयुष्यावर राहतात असं काहीच नाही, किंवा त्याचा अर्थ त्या व्यक्ती वाईट होत्या असाही होत नाही. त्यामुळे नकार देणं हे ओके आहे हा विचार सर्वात प्रथम आपल्याला मनाला पटवावा लागेल. नकार देणं का गरजेचं आहे हे एव्हाना आपल्याला आता कदाचित पटलं असेल. मग तो कसा द्यायचा हेही बघूयात. त्यानं सुद्धा आपली नकार देण्याबद्दलची भीती किंवा त्याच्यामधनं आपल्याला जाणवणारी अपराधीपणाची भावना, गिल्ट थोडी कमी व्हायला मदत होईल. नकार देण्यासाठी दोन गोष्टी आवश्यक आहेत. एक म्हणजे प्रामाणिकपणा आणि दुसरं म्हणजे नम्रपणा. ठामपणे आपल्या मनातली खरी गोष्ट सांगायला काही हरकत नाही, पण ती तितक्याच नम्रतेनं सांगणं आवश्यक आहे. असाही काहींचा गैरसमज असू शकतो की नाही म्हणणं म्हणजे भांडणाला इन्व्हिटेशन किंवा वादांना इन्व्हिटेशन किंवा कॉन्फ्लिक्टला इन्व्हिटेशन. पण जर आपण ते सौम्यपणे, नम्रपणे केलं, तो नकार शांतपणे दिला आणि ठामपणे दिला तर या पुढच्या सगळ्या गोष्टी आपण टाळू शकतो. अर्थात आपण जेव्हा नकार देऊ तेव्हा समोरची व्यक्ती त्याला कसा प्रतिसाद देईल ही गोष्ट आपल्या हातात नाही आणि ती गोष्ट आपण काहीही झालं तरी कंट्रोल करू शकत नाही. पण त्यांची प्रतिक्रिया काय येईल या विचारांनी आधीच मी नकार देऊ का होकार देऊ यातला निर्णय घेणं हे मात्र आपल्यासाठी हेल्दी नाही. उदाहरण बघूयात माझ्या मैत्रिणीचं. तिला तिच्या ऑफिसच्या कलिग्जनी, तिच्या ग्रुपनी सिनेमाला जाण्यासाठी बोलावलं.
तिला असं वाटलं की आता मी त्यांना नाही कसं म्हणू, नाही म्हणलं तर किती रूड वाटेल, ते मला कदाचित पुढच्या कोणत्या इव्हेंट्सना बोलवणार नाहीत. अशा वेळी तिनं काय करायला हवं? ह्या दोन गोष्टी, एक प्रामाणिकपणा आणि नम्रपणा वापरून ती कसा काय नकार देऊ शकते? लांब लचक किंवा कॉम्प्लिकेटेड आणि खोटं स्पष्टीकरण देण्याऐवजी थोडक्यात आपण तो कारण जे काही खरं आपल्या मनातलं आहे ते सांगू शकतो. प्रत्येक ठिकाणी कारण सांगायची गरजच असते असं नाही, त्याचा अंदाज आपण परिस्थितीनुसार, व्यक्तीनुसार नक्की घेऊ शकतो. ती कदाचित असं सांगू शकेल की मला हॉरर फिल्म्स बघायला खरंच आवडत नाही किंवा मला खूप भीती वाटते किंवा मला जमणार नाही म्हणून मी सिनेमाला येऊ शकत नाही. ती कदाचित अजून एखादं पॉझिटिव्ह वाक्य पण त्याच्यात ॲड करू शकते, जसं की मला बोलवलं मला छान वाटलं, thanks, मी नेक्स्ट टाईम नक्की येईन, पण हॉरर फिल्म बघायला मी नाही येऊ शकत. अशा प्रकारे सॉफ्टली पण ठामपणे आपला जो काही मेसेज आहे, आपला जो काही नकार आहे तो आपण समोरच्यापर्यंत पोहोचवू शकतो. काही बाबतीत मात्र जिथे वारंवार अशा प्रकारच्या प्रसंगांना आपल्याला सामोरं जावं लागतं, जसं जवळच्या नात्यांमध्ये असेल किंवा आपल्या कामाच्या ठिकाणीच्या बॉस सोबत असेल, जिथे वारंवार असे प्रसंग घडतायत, जिथे आपल्याला नकार देणं आवश्यक ठरतंय, तिथे मात्र आपल्याला boundaries चा उपयोग करून घ्यावा लागेल. त्याविषयी आपण पुढच्या काही व्हिडिओजमध्ये बोलूच. पण जिथे गरज आहे तिथे आपल्याला या boundaries स्ट्रिक्टली आखून घ्याव्या लागतील. आता याच नकाराची दुसरी बाजू पण आपल्याला पाहायला हवी, ती म्हणजे जसं आपण इतरांना नकार देतो आहोत तसंच आपण इतरांचा नकार पचवण्यासाठी सुद्धा थोडंसं काम करायला हवं. आपण ही दुसरी बाजू समजून घेतल्यानंतर आपल्याला इतरांना योग्य त्या ठिकाणी, गरजेच्या ठिकाणी नकार देणं सोपं होऊन जाईल. जेव्हा आपल्या जवळची किंवा आपल्या आसपासची एखादी व्यक्ती आपल्याला नकार देते तेव्हा आपण ते पर्सनली घेणं टाळूयात. म्हणजेच त्या नकाराचा थेट स्वतःशी संबंध जोडणं किंवा मीच वाईट आहे किंवा मीच कमी आहे अशा प्रकारच्या विचारांमध्ये जाणं हे आपण टाळायला हवं. नकार हे त्या व्यक्तीबद्दल सुद्धा असू शकतात, आपण त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करूयात आणि नकारांना पर्सनली न घेता जेवढ्या त्या परिस्थितीपुरतंच पाहून पुढे जाऊया. अशा प्रकारे हळूहळू करून स्वतःच्या मनाला रोज प्रॅक्टिस करून नकार देण्याची सवय आपल्याला लावायची आहे. त्याचे फायदे स्पष्टच आहेत. तुमची एनर्जी वाचणार आहे, तुमची मानसिक ऊर्जा वाचणार आहे, वेळ वाचणार आहे, पैसाही वाचणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनावरचा ताण कमी व्हायला मदत होणार आहे. तुम्हाला पण नाही म्हणायला त्रास होतो का? तुम्ही काय करता जेव्हा तुम्हाला नकार द्यायची इच्छा असते आणि खरंच होकार देण्याची वेळ येते तेव्हा? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अजून कोणत्या विषयांवरती तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतील, मनस्वास्थ्याविषयी बोलायला आवडेल, तेही जरूर कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.